नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात येणार आहे तीनशेची तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजार भावात येणार आहे तीनशेची तेजी. पण पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात येणार आहे तीनशेची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात येणार आहे तीनशेची तेजी. पण पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या बाजारभावात येणार आहे तीनशेची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कापसाच्या बाजारभावाची स्थिती काय आहे, देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या मागणी आणि पुरवठ्याची स्थिती काय आहे हे बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशेच्या दरम्यान आहे आणि दिवसाला देशांतर्गत बाजारामध्ये जी कापसाची आवक होत आहे ही आवक दोन लाख गाठींच्या वर आहे. जाणकारांच्या मते यावर्षी देशामध्ये कापसाचं उत्पादन कमी आणि आवक मात्र सरासरीपेक्षा जास्त, म्हणजे भविष्यात मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड तफावत निर्माण होणार.
या तफावतीची सुरुवात पंधरा तारखेपासून होणार आहे आणि यामुळे पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा जो बाजारभाव आहे हा बाजारभाव शंभर टक्के वाढणार आहे. या वाढीमध्ये जर कापसाचा बाजारभाव सुरुवातीला दोनशे ते तीनशे ने वधारला, सुरुवातीला साडेसात हजार पार आणि येत्या नव्वद दिवसात आठ हजार पार जर क्रॉस झाला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विक्रीचा विचार करत असाल तर प्रत्येक तेजीवरती आपण टप्प्याटप्प्यानं जर कापसाची विक्री केली तर आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.